तू पैसा अडका सोन्या नाण्यावर प्रेम कर, मी पुस्तकाच्या पानावर प्रेम करतो. तू पुराणावर वा कुराणावर प्रेम कर, मी माझ्या देशाच्या संविधानावर प्रेम करतो. जय भीम. तथागत बुद्धांनी जो अहिंसा, समता, प्रेमाचा आपल्याला मार्ग दाखवला, जो संदेश आपल्या घराघरात आपण घेतला, तेच प्रेम तुमच्या पुढे ठेवतोय. तू प्रेम कर, मीही प्रेम करतो. तू तू प्रेम कर, मीही प्रेम करतो. तू शरीरावर प्रेम कर, मी ज्ञानावर प्रेम करतो. तू शरीरावर प्रेम कर, मी ज्ञानावर प्रेम करतो. तू मित्रावर प्रेम कर, मी दुश्मनावर प्रेम करतो. तू गोऱ्या रंगावर प्रेम कर, तू तू गोऱ्या रंगावर प्रेम कर, मी तथागत काळ्या पांडुरंगावर प्रेम करतो. तू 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 गोऱ्या रंगावर प्रेम कर, मी तथागत काळ्या पांडुरंगावर प्रेम करतो. तू सवर्णावर प्रेम कर, तू तू सवर्णावर प्रेम कर, मी ओबीसी, कुणबी, मराठा, महार आणि मांगावर प्रेम करतो. तू समुद्रावर प्रेम कर, अथांग समुद्र. तू तू समुद्रावर प्रेम कर, मी घाण पाण्याच्या ओढ्यावर प्रेम करतो. तू तू समुद्रावर प्रेम कर, मी घाण पाण्याच्या ओढ्यावर प्रेम करतो. तू गाव गाड्यावर प्रेम कर, मी मसनात पडलेल्या त्या मढ्यावर प्रेम करतो. तू मास्तर, डॉक्टर, इंजिनियरवर प्रेम कर. तू तू मास्तर, डॉक्टर, इंजिनियरवर प्रेम कर. आपा मास्तर, डॉक्टर, इंजिनियरवर प्रेम कर, मी गटार साफ करणाऱ्या नोकरीवर प्रेम करतो. तू मास्तर, डॉक्टर, इंजिनियरवर प्रेम कर, मी गटार साफ करणाऱ्या नोकरीवर प्रेम करतो. तू पिझ्झा, बर्गर, नल्ली सल्ली डल्ली बोटीवर प्रेम कर, मी चतकोर अशा भाकरीवर प्रेम करतो. तू मास्तर, डॉक्टर, इंजिनियरवर प्रेम कर. तू मास्तर, डॉक्टर, इंजिनियरवर प्रेम कर, मी गटार साफ करणाऱ्या नोकरीवर प्रेम करतो. तू पिझ्झा, बर्गर, नल्ली सल्ली डल्ली बोटीवर प्रेम कर, मी चतकोर अशा भाकरीवर प्रेम करतो. तू नशिबावर प्रेम कर, तू नशिबावर प्रेम कर, मी मनगटाच्या बळावर प्रेम करतो. तू नशिबावर प्रेम कर, मी मनगटाच्या बळावर प्रेम करतो. तू तिच्या कुंकवावर प्रेम कर, मी तिच्या पांढऱ्या कपाळावरही प्रेम करतो. तू नेत्यावर प्रेम कर, मी कार्यकर्त्यावर प्रेम करतो. तू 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 नेत्यावर प्रेम कर, मी कार्यकर्त्यावर प्रेम करतो. तू पक्षावर वा संघटनेवर प्रेम कर, मी फक्त विचारधारेवर प्रेम करतो. मी फक्त विचारधारेवर प्रेम करतो. तू जगण्यावर प्रेम कर, मी मरणावर प्रेम करतो. तू तू जगण्यावर प्रेम कर, मी मरणावर प्रेम करतो. तू जगण्यावर प्रेम कर, मी मरणावर प्रेम करतो. तू मर्यादा पुरुषोत्तम रामावर प्रेम कर, मी मेलेल्या, जिवंत असलेल्या आणि जन्मास येणाऱ्या प्रत्येक पुरोगाम्यावर प्रेम करतो. शेवट आहे. तू पैसा, अळका, सोन्या नाण्यावर प्रेम कर. तू पैसा, अळका, सोन्या नाण्यावर प्रेम कर, मी पुस्तकाच्या पानावर प्रेम करतो. तू पैसा, अळका, सोन्या नाण्यावर प्रेम कर, मी पुस्तकाच्या पानावर प्रेम करतो. तू पुराणावर वा कुराणावर प्रेम कर, मी माझ्या देशाच्या संविधानावर प्रेम करतो. जय भीम.